डॉल्बी कमी वाजला तरी चालेल, पण एक सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक सलोखा किंवा सामाजिक जे काम करता येईल हे करण्याचा आमच्या मंडळानं प्रयत्न केला आहे. आज पंधरा दिवस झाला आमचं मंडळ प्रत्येक विचाराशिवाय आम्ही काही केलेलं नाही. आज पंधरा दिवस झाला आमचं तरुण मंडळ आहे. वेळोवेळी एकमेकाच्या विचारानं आम्ही इथपर्यंत आलो. मॅडम म्हणलं तसं ग्रामपंचायतमध्ये आम्ही विचार मांडायचो पण मर्यादित होते. आज आपण गणेश भाऊ म्हणले तसे आपण आज चौकामध्ये आलो आणि जितकं चार लोकांमध्ये परिवर्तन कसं करता येईल हा प्रयत्न आमचा नक्की राहील. आणि आज जे काय आम्ही निवड केली की बाबा ज्या ज्या मुलांना वडील नाहीत अशा मुलांना आपण जे काय सीताराम महाराज विद्यालयामध्ये शिकत आहेत त्या मुलांना बसची येणे जाण्याची सोय नाही आणि त्याच्या गृहिणीच्या दोनशे रुपयामध्ये त्याचं भागत नाही. हे विचार ज्यावेळी मॅडम असतील, कैलास गाडगे असतील, अशा सर्व मंडळींनी जे दानशूर वृत्ती दावली ते आमचं मंडळ तुमचं नक्की ऋण राहील. आणि असंच आम्ही जे काय सत्कार्य करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करू. मॅडम, विशेष म्हणजे ज्यावेळी अहिल्या जयंती होती त्या दिवशी एका देवाभाऊ असतील, अपासर असतील, यांनी एक विचार मांडला की मंडळाचा अध्यक्ष इतर समाजाचा झाला पाहिजे. त्यावेळी कुठलाही क्षण न लावता त्यांनी मला एक धनगर समाजाचा अध्यक्ष त्यांनी एका क्षणात सांगितलं, अण्णाभाऊ साठे जयंतीचा अध्यक्ष माझे सरपंच रमेशजी हाके यांना आम्ही करणार आहे. त्यावेळी खरंच एक स्वाभिमान जागा झाला. आयला आपण कुठंतरी पाच वर्ष मॅडम मालकांना माहित आहे, कुठलाही वाढदिवस असू द्या, कुठल्याही महापुरुषाची जयंती असू द्या, आम्ही एक वृक्ष का होईना पण लावलेला आहे, स्वच्छतेचा भाग घेतलेला आहे, त्याचे साक्षीदार आमचे मालक आहेत. असा काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता फक्त एक आमची अशी गोष्ट आहे की आमची तळमळ आहे. आमच्या गावातनं कलेक्टर झाले, I S I सगळे झालेत, फक्त आमच्या गावात एक युपीएससी एमपीएससी साठी कार्यालय नाही किंवा त्यांना एक ऑफिस नाही, ही एक आम्हाला करण्याची गरज आहे. तर सर्व तुम्ही दानशूर व्यक्तींनी आम्हाला जर सहकार्य केलं, आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं तुम्हाला एक प्रशस्त जागा देऊ. त्या माध्यमातून आमच्या गावाचं नाव कसं महाराष्ट्रभर व देशभर, गणेश भाऊ म्हणले तसे आज दीड दिवसाची शाळा शिकणारा माणूस आज कुठे गेलाय. आज आमच्या गावामध्ये सुशिक्षित बेकार मुलं भरपूर आहेत, त्या मुलांसाठी खरंच एक युपीएससी आणि एमपीएससी या स्पर्धेमध्ये कसं राहता येईल हे आम्ही केविलवाणा प्रयत्न पहिल्यापासून केलेला आहे. आमचं ध्येयच होतं गावात पोलीस झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे हे आमचं ध्येय पहिल्यापासून खरंच मॅडम साध्य होत आलं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आज आमचा मंडळ जे काही काम करेल ते विधायकच करेल. मी अध्यक्ष झालो त्यावेळी त्यांना सांगितलं आपला डॉल्बी कमी वाजू द्या, आपण कमी नाचू, पण जे सामाजिक कार्य आहे त्या सामाजिक कार्यात आपण किती भाग घ्यायचा आणि किती करता येईल तेवढा प्रयत्न करू. आज खरंच तुमचा आम्ही ऋणी आहे. आज ज्या पालकाला म्हणजे ज्याचा पालक नाही त्या मुलाला तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल आमचं साहित्यरत्न शाहीर युवा प्रतिष्ठान खर्डी यांच्या वतीने तुमचा आभार मानतो. सर्व आलेल्या मंडळींचं, अजून कोण बोलणार आहेत का? सर्व आलेल्या मंडळींचं, ग्रामस्थांचं.
म्हणजे उन्हाताना तिथं समोर बसलेला अण्णाभाऊ साठेंचा हितचिंतक, त्यांना मानणारा हा प्रवर्ग आणि त्यांच्यानंतर सर्व प्रतिष्ठित स्टेजवर बसणारे नेते मंडळी यांना आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि आयोजकांच्या मागणीनुसार थोडक्यातच उरकतो. चौकात एक डोंबाऱ्याचा खेळ चालू असतो. डोंबाऱ्याचा खेळ ते हलगी वाजवत असतं आणि एक पोरगा असतं, ते असं दोन मजली तीन मजली भिंतीवर भिंतीवर चढत असतं, असं भिंतीवर कुठलीही ही न घेता, त्याला कुठलाही आधार न घेता ते दोन दोन तीन तीन मजलीवर भिंतीवर चढत असतं. मग तिथं एक दरोडेखोर राहत असतो त्या गावात, टोळका असतं दरोडेखोरांचं. ती दरोडेखोर तो खेळ संपल्यानंतर त्याला विचारतात, बाबा हे तू भिंतीवर चढतोय, एवढं तू जीव जीवाची हाल अपेष्टा करतोय, तुझा बाप खाली हलगी वाजवतोय, तू वर चढतोय, एवढं का जीवा जीवावर का उदार झालाय? तो म्हणतो फक्त पोटाची खळगी भरण्यासाठी एवढं आम्हाला सगळं करावं लागतंय. तुला किती पैसे मिळते? ते म्हणतो रोज पाचशे रुपये मिळते. ते म्हणतो पाच हजार रुपये देतो, पण माझं एकच काम करायचं. ते म्हणतं काय? संध्याकाळी ये म्हणतं. संध्याकाळी जाते ती. त्या गावात राजवाडा असतो, राजवाडा. म्हणतं ही चार मजली बिल्डिंग आहे आणि असं असं त्या चार नंबरच्या खोलीत त्या अलमारी आणि त्यात सगळं हिरे जवाहरात सगळं सोनं भरलेलं आहे, ते तेवढं घेऊन यायचं जाऊन म्हणतं. ते म्हणतं चालतं की पाचच मिनिटात जातो. मग ती संध्याकाळी जाते ती चोरी करायला, दरोडा टाकायला. तिथे दरोडा टाकायला गेल्यानंतर ती चोर म्हणते हा चढ आता. ती चढ म्हणल्यावर ते म्हणतं आता मला असं चढता येत नाही, मला हलगीवाली पाहिजे. ती म्हणतं हलगीवाली येडा बेडा म्हणतं आपल्याला सगळी नेतेली उचलून आणि ते हलगीवाली असल्याशिवाय मला चढताच येत नाही. म्हणजे पोटाची खळगी भरणं ही सुसंस्कृत आणि चांगले विचार असतात आणि दरोडा टाकणं, चोऱ्या करणं हे निकृष्ट दर्जाचे विचार असतात. हे विचार आपल्याला या महाराष्ट्रातल्या मातीत जन्मलेल्या कोहिनूर हिऱ्यांनी, महापुरुषांनी, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, असे अनगिनत इतिहासाच्या पानावर सुद्धा आलेले नाहीत असे कित्येक महापुरुष आहेत, कित्येक महारत्न या महाराष्ट्रात जन्माला आलेले आहेत. अण्णाभाऊ साठेंच्या पस्तीस कादंबऱ्या आहेत, पस्तीस कादंबऱ्या. त्या पस्तीस कादंबऱ्यापैकी जवळजवळ सात काद सात ते आठ कादंबऱ्यांचं वेगवेगळ्या भाषांमध्ये विश्लेषण झाले आणि त्या कादंबऱ्याचं आज जग अभ्यास करतंय. म्हणजे दीड दिवसाची शाळा शिकलेले अण्णाभाऊ साठे जर एवढा इतिहास ह्या महाराष्ट्राचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात करत असतील तर शिकलेल्या लोकांनी, आता सरांनी सांगितलं तसं, शिकलेल्या लोकांनी संकुचित बुद्धिमत्ता, संकुचित बुद्धिमत्तेला बगल देऊन समाज कसा सुधारला पाहिजे याचा विचार करावा. आणि जसं मी एक वेळ मागणी केली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला वेगळ्या समाजाचा अध्यक्ष असावा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला वेगळ्या समाजाचा अध्यक्ष असावा, आणि त्या माझ्या मागणीप्रमाणे या अण्णाभाऊ साठेच्या सर्व समर्थकांनी सन्माननीय श्री रमेश हाके हे धनगर समाजाचे आहेत आणि जयंती मातंग समाज करतो या गावात, आपण सगळे मिळून करतो, या गावात कोणताही जातीवाद नाही आता जाणवते. आणि रमेश हाके यांना या मंडळाचा अध्यक्ष केलं. असंच येणाऱ्या काळात या जातीवादाच्या पलीकडे जाऊन आपण सगळेजण मिळून या गावाचा विकास कसा होईल हे तरुण पिढी लक्षात घेईल. आणि पहिल्यांदा गाव सुधारलं तर तालुका सुधारेल, तालुका सुधारला तर जिल्हा, आणि जिल्हा सुधारेल तर राज्य सुधारेल. आणि येणाऱ्या काळात आपल्याला ही सुधारणा करायची आहे. म्हणून खऱ्या अर्थानं ह्या गावातील सर्व जाती धर्माच्या तरुणांनी अण्णाभाऊ साठेंची जयंती कशी एकत्र येऊन केली तशी येणाऱ्या काळात सगळ्याच जयंत्या एकत्र येऊन करूया. आणि मला बोलण्याची संधी दिली, जरी माझं काय चुकलं असेल तर फक्त अण्णाभाऊ साठेंच्या चरणांची माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या ठिकाणी आहेत. त्यामुळं मनातून आज एक मंगळवेढामध्ये एक लेख वाचण्यात आला एका प्राध्यापकाचा की सुशिक्षित माणसामध्ये कोतापणा जास्त आलाय, एकमेकाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे बदलत चाललेला आहे. पूर्वीच्या काळी लोक अशिक्षित होती, परंतु एकमेकाला ती लोक मानत होती, एकमेकाविषयी आदर होता. परंतु समाजामध्ये आता सध्या सुशिक्षित लोकांमध्ये एकमेकाविषयी असलेला आदर संपत चाललेला आहे. आपण या जयंतीच्या निमित्तानं आपण एवढीच अपेक्षा व्यक्त करूया की जे आपल्या गावामध्ये जे मोठी माणसं आहेत, ज्येष्ठ आहेत, जी शिकलेली माणसं आहेत, जी तरुण मन तरुण लोक आहेत, त्यांनी आपापसामध्ये मनामध्ये कुठलाही कोतापणा न ठेवता एकमेकाशी एकमेकाच्या हातामध्ये हात घालून आपण गावच्या विकासासाठी आपण झटलं पाहिजे, एवढीच विनंती या जयंतीच्या निमित्तानं मी करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. रोडवरची थोडीशी गर्दी पुढे सरून घ्या. आपल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही याची या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी अनेक असे उपक्रम या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी.